नमस्कार, the deep डाईव्हमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण 2026 या वर्षाकडे बघणार आहोत. म्हणजे बाजारात मोठी उलथापालथ होण्याची शक्यता आहे आणि अशा वेळी आपल्या गुंतवणुकीचं काय, हा प्रश्न साहजिकच सगळ्यांना पडला आहे. आपल्याकडे अंकुर वारिकू यांच्या एका विश्लेषणाचे काही महत्त्वाचे मुद्दे आहेत. त्यावर आधारित 2026साठी आपली नेमकी गुंतवणूक रणनीती काय असू शकते हे आपण सविस्तरपणे उलगडून बघूया.
हो, आणि ही चर्चा अशावेळी होतीये जेव्हा बाजार एका विचित्र वळणावर उभा आहे. गुंतवणूकदारांच्या मनात गोंधळ आहे की ही तेजी अशीच राहणार की पुढे काहीतरी धोका आहे.
बरोबर, कारण सध्याची परिस्थिती पाहिली तर म्हणजे असं कधी बघितलं नाहीये. सोनं, चांदी, स्टॉक मार्केट.
अगदी, बिटकॉइन सुद्धा.
हो, बिटकॉईनसुद्धा. सगळं काही विक्रमी उच्चांकावर आहे, म्हणजे ऑल टाईम हाय. आपल्या स्रोतानुसार गेल्या 100 वर्षात असं फक्त दोनदाच घडलंय. त्यामुळे इतिहासाकडे पाहून अंदाज बांधणंही कठीण झालंय.
नक्कीच. पण काही मोठे आर्थिक संकेत आहेत ज्याकडे आपण दुर्लक्ष करू शकत नाही. यातला सगळ्यात मोठा आणि चिंतेचा विषय म्हणजे अनेक देशांवर वाढलेला कर्जाचा डोंगर.
फक्त भारतच नाही, बरोबर?
नाही, अमेरिका, युरोप, जपान यांसारख्या मोठ्या अर्थव्यवस्थाही प्रचंड कर्जात आहेत.
आणि हे कर्ज फेडायला किंवा किमान त्यावरचं व्याज द्यायला सरकारांना सतत पैशांची गरज लागते. मग हे पैसे उभे कसे करायचे?
इथेच तर खरा पेच आहे. सरकारकडे साधारणपणे दोन मुख्य मार्ग असतात. एक म्हणजे बँकांकडून कर्ज घेणे, पण गेल्या काही वर्षांत एक मोठा बदल झालाय.
तो म्हणजे लोक आता बँकेत पैसे ठेवत नाहीत.
अगदी. लोक त्यांचे पैसे बँकेतल्या बचत खात्यात किंवा एफडीमध्ये ठेवण्याऐवजी शेअर बाजार, म्युच्युअल फंड अशा ठिकाणी गुंतवत आहेत.
म्हणजे बँकांकडेच आता रोख रक्कम कमी झाली आहे, त्यामुळे सरकारला पूर्वीसारखं सहज कर्ज मिळणं अवघड झालंय.
मग दुसरा पर्याय, जास्त नोटा छापणे.
तोच. पण तो एक, काय म्हणतात त्याला, दुधारी तलवारीसारखा पर्याय आहे. हो, कारण त्यामुळे महागाई वाढते, बाजारात पैसा वाढतो, पण वस्तू आणि सेवा तेवढ्याच राहतात. म्हणजे जास्त पैसे देऊन त्याच वस्तू घ्याव्या लागतात. यालाच आपण इन्फ्लेशन म्हणतो.
अगदी बरोबर. याला इन्फ्लेशन टॅक्स असंही म्हणतात बरं का. तुमच्या नकळत तुमच्या खिशातल्या पैशाची किंमत कमी होते. त्यामुळे सरकारासाठी हा मार्गसुद्धा सोपा नाही.
ठीक आहे, तर बँकांकडून कर्ज घेण्यात अडचण, नोटा छापल्या तर महागाई, मग तिसरा मार्ग कोणता? आणि इथेच आपल्या स्रोतांमधला एक धक्कादायक अंदाज समोर येतो.
जी शक्यता काहींना टोकाची वाटू शकते.
हो.
ती शक्यता म्हणजे 2026मध्ये शेअर बाजारात एक मोठी घसरण, ज्याला आपण करेक्शन म्हणतो, ती येऊ शकते.
आणि ही घसरण कदाचित नैसर्गिक नसेल.
हो, ती सरकारांसाठी फायदेशीर ठरू शकेल असा एक तर्क आहे.
थांबा, हे जरा सविस्तरपणे समजून घेऊया. बाजारात घसरण होणं हे सरकारांसाठी फायदेशीर कसं असू शकतं?
यामागचा तर्क असा आहे की जेव्हा शेअर बाजार मोठ्या प्रमाणात कोसळतो, तेव्हा गुंतवणूकदार घाबरतात.
ते आपले शेअर्स विकून पैसे काढून घेतात. आता हा काढलेला पैसा कुठे जाणार?
साहजिकच लोक तो पैसा सुरक्षित ठिकाणी ठेवतील, एकतर पुन्हा बँकेत म्हणजे बचत खात्यात किंवा एफडीमध्ये.
किंवा
किंवा मग सोन्यासारख्या पारंपरिक सुरक्षित गुंतवणुकीत.
नेमका हाच मुद्दा आहे. आणि गंमत म्हणजे या दोन्ही गोष्टी सरकारांच्या पथ्यावर पडणाऱ्या आहेत. जर लोकांनी पैसा पुन्हा बँकिंग सिस्टममध्ये आणला, तर बँकांकडे रोख रक्कम वाढेल आणि सरकारला कर्ज घेणं सोपे जाईल.
अच्छा, आणि जर लोकांनी सोन्यात गुंतवणूक केली तर?
तर सोन्याची मागणी वाढेल आणि त्याचे भाव वाढतील. ज्या देशांच्या मध्यवर्ती बँकांकडे सोन्याचा मोठा साठा आहे, त्यांच्या संपत्तीचे मूल्य आपोआप वाढेल. याच संदर्भात चीनकडे पाहिलं पाहिजे. चीन मागच्या काही वर्षांपासून प्रचंड वेगाने सोन्याची खरेदी करतोय.
पण चीनच्या सोनं खरेदीमागे अमेरिकन डॉलरवरचं अवलंबित्व कमी करण्यासारखी इतरही कारणं असू शकतात ना? याला थेट स्टॉक मार्केट कोसळण्याशी जोडणं थोडं धाडसाचं नाही का वाटत?
तुमचा मुद्दा बरोबर आहे. त्याची अनेक कारणं असू शकतात. पण अनेक शक्यतांपैकी ही एक शक्यता म्हणून याकडे पाहिलं जातंय की कदाचित त्यांना भविष्यात डॉलर किंवा इतर चलनांवर आधारित आर्थिक व्यवस्थेत काहीतरी अस्थिरता येईल असा अंदाज आहे. त्यामुळे सोनं हे नेहमीच एक सुरक्षित बेट मानलं जातं.
तर या सगळ्या मोठ्या जागतिक शक्यतेचा परिणाम आपल्या महिन्याच्या छोट्या एसआयपीवर कसा होऊ द्यायचा? म्हणजे अनेकांच्या मनात पहिला प्रश्न येईल की एसआयपी थांबवायची का?
अजिबात नाही. आणि हाच या संपूर्ण चर्चेतला सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे. बाजारात घसरणी अपेक्षित आहे म्हणून गुंतवणूक थांबवणे ही सर्वात मोठी चूक ठरू शकते. दीर्घकालीन गुंतवणुकीचा पायाच सातत्य आहे.
हो, यावर आपण नेहमीच बोलतो की बाजारातल्या घसरणीचा फायदा एसआयपी कसा उचलते.
हो ना. हे अगदी आपण भाजी खरेदी करतो तसंच आहे. कांद्याचे भाव कमी झाले की आपण नकळत जास्त कांदे घेतो, वाढले की कमी. एसआयपी बाजारात नेमकं तेच काम करते. जेव्हा बाजार खाली असतो, तेव्हा तुमच्या ठरलेल्या रकमेत जास्त युनिट्स खरेदी केले जातात.
Rupee cost averaging.
अगदी. त्यामुळे घाबरून एसआयपी थांबवणं म्हणजे कमी किमतीत खरेदी करण्याची संधी गमावण्यासारखं आहे.
म्हणजे एसआयपी कोणत्याही परिस्थितीत चालूच ठेवायची आहे. मग 2026साठी वेगळं काय करायचं? रणनीतीमध्ये काय बदल करायचा?
आपल्याला फक्त आपल्या गुंतवणुकीचं मिश्रण म्हणजे ॲसेट ॲलोकेशन बदलायचं आहे. आपण थोडं डिफेन्सिव्ह म्हणजेच बचावात्मक पवित्र्यात जाणार आहोत.
म्हणजे धोका कमी आणि सुरक्षितता जास्त यावर भर.
बरोबर. ठीक आहे, चला तर मग हे सविस्तरपणे पाहूया. आपण हे तीन वेगवेगळ्या पगाराच्या गटांसाठी समजून घेऊ, जसं आपल्या स्रोतामध्ये दिलं आहे. सुरुवात करूया त्या गटापासून ज्यांचा पगार 25,000 रुपयांपर्यंत आहे. या गटासाठी गुंतवणुकीचा विचार करण्याआधी एक गोष्ट सर्वात महत्वाची आहे आणि ती म्हणजे इमर्जन्सी फंड.
म्हणजे तुमच्या महिन्याच्या अत्यावश्यक खर्चाच्या किमान 6 पट रक्कम तुमच्या बँक खात्यात किंवा लिक्विड फंडात तयार असली पाहिजे.
म्हणजे जर महिन्याचा खर्च 15,000 रुपये असेल, तर किमान 90,000 रुपयांचा इमर्जन्सी फंड हवा, जेणेकरून नोकरी गेली, आजारपण आलं किंवा एखादी मोठी अडचण आली तर गुंतवणूक मोडण्याची वेळ येऊ नये.
अगदी. एकदा हा फंड तयार झाला की मग गुंतवणुकीचा विचार करूया. तर 25,000 पगार असणाऱ्यांसाठी 2026मध्ये गुंतवणुकीचं मिश्रण असं असावं. एकूण गुंतवणुकीपैकी 40% रक्कम ही कमी जोखमीच्या पर्यायांमध्ये.
40%.
आणि 60% शेअर बाजारात.
आणि या 40% कमी जोखमीच्या पर्यायांमध्ये काय काय असेल?
यात 25% रक्कम डेट म्युच्युअल फंडांमध्ये जाईल. डेट फंड म्हणजे असे फंड जे शेअर बाजारात गुंतवणूक करत नाहीत, तर कंपन्यांना किंवा सरकारला कर्ज देतात. त्यामुळे ते खूपच स्थिर आणि सुरक्षित असतात. आणि उरलेली 15% रक्कम गोल्ड ईटीएफमध्ये जाईल.
गोल्ड ईटीएफ म्हणजे सोन्याचे दागिने घेण्यापेक्षा हे वेगळं कसं?
खूपच वेगळं. गोल्ड ईटीएफ म्हणजे इलेक्ट्रॉनिक स्वरूपात सोनं खरेदी करणं. हे तुम्ही तुमच्या डीमॅट खात्यातून शेअरसारखंच खरेदी विक्री करू शकता. यात सोनं सांभाळण्याची चिंता नाही, मेकिंग चार्जेस नाहीत आणि शुद्धतेची हमी असते.
म्हणजे सोयीस्कर आहे.
हो, सोन्यात गुंतवणूक करण्याचा हा एक सोपा आणि प्रभावी मार्ग आहे.
स्पष्टच आहे. म्हणजे 40% गुंतवणूक ही शेअर बाजाराच्या बाहेर तुलनेने सुरक्षित ठिकाणी असेल. आता उरलेल्या 60% रकमेचं काय, जी शेअर बाजारात जाणार आहे?
इथेही आपण सुरक्षिततेलाच प्राधान्य देणार आहोत. या 60% रकमेपैकी तब्बल 70% रक्कम लार्ज कॅप फंडांमध्ये, म्हणजेच निफ्टी 50 इंडेक्स फंडासारख्या पर्यायांमध्ये गुंतवायची.
म्हणजे भारतातल्या सर्वात मोठ्या आणि स्थिर 50 कंपन्या.
बरोबर. त्यामुळे बाजारात मोठी घसरण झाली तरी या कंपन्यांवर तुलनेने कमी परिणाम होतो.
म्हणजे एकूण शेअर गुंतवणुकीचा मोठा हिस्सा सुरक्षित ठिकाणी.
आणि बाकीची 30% रक्कम?
त्या 30 टक्क्यांपैकी 20% फ्लेक्सी कॅप फंडांमध्ये गुंतवावी, जिथे फंड मॅनेजर बाजाराच्या परिस्थितीनुसार वेगवेगळ्या कंपन्यांमध्ये गुंतवणूक कमी जास्त करू शकतो.
आणि उरलेले 10%?
उरलेले 10% मिड कॅप फंडांमध्ये, म्हणजे मध्यम आकाराच्या कंपन्यांमध्ये.
आणि स्मॉल कॅप म्हणजे छोट्या कंपन्यांबद्दल काय?
या गटासाठी स्मॉल कॅप फंडांमध्ये गुंतवणूक शून्य असेल. या गटाने स्मॉल कॅप फंडांपासून दूरच राहावं, कारण त्यात धोका खूप जास्त असतो आणि कमी पगारात एवढी जोखीम घेणं परवडणारं नाही.
अगदी योग्य. म्हणजे कमी पगार, जास्त सुरक्षितता. आता आपण पुढच्या गटाकडे वळूया. ज्यांचा पगार 50,000 रुपयांपर्यंत आहे, त्यांच्यासाठी काय रणनीती असावी? इमर्जन्सी फंड त्यांच्यासाठी तितकाच महत्वाचा आहे. त्यांच्या गुंतवणुकीच्या मिश्रणामध्ये आपण थोडा बदल करू शकतो. आता आपण शेअर बाजारातील धोका थोडा वाढवू शकतो.
कसा?
इथे आपण एकूण गुंतवणुकीच्या 35% रक्कम कमी जोखमीच्या पर्यायांमध्ये ठेवू आणि 65% शेअर बाजारात गुंतवू. कमी जोखमीच्या पर्यायांमध्ये 20% डेट म्युच्युअल फंड आणि 15% गोल्ड ईटीएफ असतील.
म्हणजे डेट फंडातली गुंतवणूक 5 टक्क्यांनी कमी करून ती शेअर बाजारात वाढवली आहे.
आणि या 65% शेअर बाजारातील गुंतवणुकीचे विभाजन कसे असेल?
इथेही लार्ज कॅपलाच प्राधान्य राहील, पण थोड्या कमी प्रमाणात. या 65% रकमेपैकी 60% लार्ज कॅप फंडांमध्ये, 20% फ्लेक्सी कॅपमध्ये आणि 10% मिड कॅपमध्ये गुंतवावे.
आणि इथे स्मॉल कॅप फंडांना प्रवेश मिळतोय असं दिसतंय.
हो, उरलेले 10% स्मॉल कॅप फंडांमध्ये गुंतवता येतात. पगार वाढल्यामुळे धोका पत्करण्याची क्षमता थोडी वाढते, त्यामुळे स्मॉल कॅपमध्ये थोडी गुंतवणूक करायला हरकत नाही. पण तरीही लक्षात घ्या, एकूण शेअर गुंतवणुकीचा 60% हिस्सा हा अजूनही लार्ज कॅप म्हणजेच सर्वात सुरक्षित पर्यायांमध्येच आहे.
हे महत्वाचं आहे. आता तिसरा आणि शेवटचा गट पाहूया, ज्यांचा पगार 1 लाख रुपयांपर्यंत आहे. यांची गुंतवणूक क्षमता 10-20 हजार किंवा त्याहून अधिक असू शकते. त्यांच्यासाठी काय बदल होतील?
इथे गुंतवणूक आणखी थोडी ॲग्रेसिव्ह करता येते. त्यांच्यासाठी 30% रक्कम कमी जोखमीच्या पर्यायांमध्ये आणि तब्बल 70% रक्कम शेअर बाजारात गुंतवता येईल.
70%?
हो. कमी जोखमीच्या पर्यायांमध्ये 15% डेट म्युच्युअल फंड आणि 15% गोल्ड ईटीएफ यांचा समावेश असेल.
70% शेअर बाजारात, म्हणजे धोका पत्करण्याची क्षमता लक्षणीय वाढली आहे. मग या 70 टक्क्यांचं विभाजन कसे असेल? साहजिकच इथे स्मॉल कॅप आणि मिड कॅपचं प्रमाण वाढेल, बरोबर?
आणि इथेच एक रंजक आणि महत्वाचा मुद्दा आहे. स्रोतांनुसार जास्त पैसे गुंतवत असूनही 2026च्या संभाव्य परिस्थितीमुळे शेअर बाजारातील गुंतवणुकीचे प्रमाण तेच ठेवण्याचा सल्ला दिला आहे, जो 50,000च्या गटासाठी होता.
हे इंटरेस्टिंग आहे. म्हणजे पगार वाढला, शेअर बाजारातली एकूण गुंतवणूक 65%वरून 70% झाली, पण आतलं मिश्रण तेच, 60% लार्ज कॅप, 20% फ्लेक्सी कॅप, 10% mid cap आणि 10% स्मॉल कॅप. यामागे नक्की काय तर्क आहे?
यामागे विचार असा आहे की 2026च्या विशिष्ट परिस्थितीमुळे जरी तुम्ही जास्त रक्कम गुंतवत असलात, तरी बाजारातील धोका टाळण्यासाठी शेअरमधील गुंतवणुकीचा प्रकार ॲग्रेसिव्ह न ठेवता संतुलित ठेवावा. तुम्ही जास्त पगार आणि जास्त गुंतवणूक क्षमतेचा फायदा एकूण गुंतवणुकीची टक्केवारी म्हणजे 70% इक्विटीत वाढवून घेत आहात, पण त्यातील धोक्याची पातळी वाढवून नाही.
अच्छा, सेफ खेळणे हे 2026साठी सगळ्यांसाठीच महत्वाचं आहे असं म्हणायचंय.
अगदी.
हा खूपच महत्वाचा आणि सूक्ष्म मुद्दा आहे. म्हणजे फक्त किती पैसे गुंतवतो हे महत्वाचं नाही, तर ते कसे गुंतवतो हे जास्त महत्वाचं आहे, विशेषतः अशा अनिश्चित काळात.
अगदी बरोबर. याचा अर्थ असा की जसा तुमचा पगार वाढतो तशी तुम्ही डेट फंडातून थोडी रक्कम काढून शेअर बाजारात टाकू शकता. पण शेअर बाजारातही तुम्ही बहुतांश गुंतवणूक सुरक्षित पर्यायांमध्येच म्हणजेच लार्ज कॅप फंडांमध्येच ठेवाल.
ठीक आहे, आपण आता फंड्सच्या प्रकारांबद्दल बोललो, पण परताव्याच्या अपेक्षा काय असाव्यात? कारण शेवटी गुंतवणूकदार आकड्यांमध्ये विचार करतो.
साधारणपणे दीर्घकाळात डेट म्युच्युअल फंडातून वार्षिक 7.5% परतावा मिळू शकतो, जो एफडीपेक्षा निश्चितच चांगला आहे.
गोल्ड ईटीएफने गेल्या काही वर्षांत खूप चांगला परतावा दिला आहे, त्यामुळे 12 टक्क्यांची अपेक्षा ठेवता येते, जी महागाईला मात देण्यासाठी पुरेशी आहे.
आणि शेअर बाजारातील वेगवेगळ्या प्रकारच्या फंडांबद्दल काय?
शेअर बाजारात निफ्टी 50 म्हणजे लार्ज कॅपमधून साधारणपणे 12 टक्क्यांचा सरासरी परतावा अपेक्षित असतो. फ्लेक्सी कॅपमधनं 14%, मिड कॅपमधनं 15% आणि स्मॉल कॅपमधून 18 टक्क्यांपर्यंत परतावा मिळूच शकतो.
पण हे आकडे दीर्घकालीन सरासरीचे आहेत. 2026मध्ये ज्या वर्षी आपण घसरणीची अपेक्षा करतोय, त्या वर्षी कदाचित शेअर बाजारातील परतावा उणे म्हणजे निगेटिव्ह सुद्धा असू शकतो.
नक्कीच. आणि म्हणूनच आपण आपल्या पोर्टफोलिओमध्ये डेट आणि गोल्डचा समावेश करत आहोत. ते शॉक ॲब्झॉर्बरसारखं काम करतात, जेणेकरून शेअर बाजारात जरी मोठी घसरण झाली तरी आपल्या एकूण पोर्टफोलिओवर त्याचा जास्त परिणाम होणार नाही. डेट आणि गोल्डमधील परतावा तुमच्या पोर्टफोलिओला आधार देईल.
आणि इथेच संयमाची परीक्षा लागते. जेव्हा पोर्टफोलिओ लाल रंगात दिसतो, तेव्हाच बहुतेक लोक घाबरून विकण्याचा निर्णय घेतात.
आणि तेच लोक सर्वाधिक नुकसान करतात. याउलट जे गुंतवणूकदार संयम ठेवतात, ते त्याच पडलेल्या बाजारात कमी किमतीत जास्त युनिट्स खरेदी करत राहतात आणि भविष्यात जेव्हा बाजार पुन्हा वर येतो, त्याला ते सर्वात जास्त फायदा कमवतात.
म्हणजे बाजारातील घसरण ही एक संधी असते, संकट नाही.
बरोबर. फक्त तुमच्याकडे एक ठरलेली रणनीती असायला हवी आणि त्यावर टिकून राहण्याचा संयम हवा.
तर आजच्या चर्चेतून एक गोष्ट स्पष्ट होते. 2026मध्ये बाजारात घसरण अपेक्षित असली तरी गुंतवणूक थांबवायची नाहीये, तर गुंतवणुकीचा प्रकार बदलायचा आहे. SIP चालू ठेवून, आपल्या पगाराप्रमाणे डेट आणि गोल्ड फंडामध्ये गुंतवणूक वाढवून आणि स्टॉक मार्केटमध्ये लार्ज कॅप फंडांना प्राधान्य देऊन सुरक्षित खेळायचं आहे.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बाजारात जेव्हा घसरण होते तेव्हा घाबरून विक्री करायची नाही. तो काळ धीराने काढणं महत्त्वाचं आहे, कारण दीर्घकाळात संयम ठेवणारेच गुंतवणूकदार यशस्वी होतात. इतिहास हेच सांगतो.
आजची चर्चा संपवण्यापूर्वी एक विचार करण्यासारखा प्रश्न. आपण 2026मध्ये येणाऱ्या संभाव्य घसरणीसाठी एक बचावात्मक रणनीती पाहिली, पण जर हा अंदाज चुकला आणि बाजाराने आपली तेजी कायम ठेवली तर काय? अशावेळी हा बचावात्मक पोर्टफोलिओ, ज्यात डेट आणि गोल्डचं प्रमाण जास्त आहे, तो कदाचित पूर्णपणे इक्विटी आधारित पोर्टफोलिओपेक्षा कमी परतावा देईल. मग यावरून आपल्याला धोका टाळण्याची तयारी आणि अधिक परतावा मिळवण्याची संधी यातील संतुलन साधण्याबद्दल काय शिकायला मिळतं?